अम्रोती, अम्रोती आता अमरावती अमरावती जिल्ह्याचं सांगतो मी अमरावती लोकसभा मतदारसंघात गेल्या एकतीस वर्षानंतर काँग्रेसची काँग्रेसला उमेदवारी मिळाली आतापर्यंत आघाडीला सीट होती राष्ट्रवादीच्या त्याला सीट गेली प्रतिभा ताई नंतर पहिल्यांदा काँग्रेसला सीट मिळाली आणि हा जिल्हा सुरुवातीपासून अमरावती जिल्हा काँग्रेसचा जिल्हा आहे आणि काँग्रेसचा जिल्हा परिषद जिल्हा बँक सहकारी संस्था बाजार समित्या सो खरेदी युती असतो जास्तीत जास्त काँग्रेस जोड राहिलेला आहे म्हणून ह्या जिल्ह्यात आमचा आग्रह होता आणि आग्रहाच्या हिशोबानं यावेळेस आमच्या जो उमेदवार होता आणि आम्हाला काँग्रेसला सीट आणि उमेदवारी आम्हाला पाहिजे होती बळवंतरावांकड्यांना त्यांना मिळाले आणि सर्व काँग्रेसचे नेते कार्यकर्ते सर्व तातडीनं आणि महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरेचे साहेब ठाकरेचे कार्यकर्ते आणि पवारसाहेबांचे कार्यकर्ते ताकीनं लागले आणि हा विजय एवढा मोठा विजय विरोधात धनशक्ती आणि जनशक्तीचा विजय हे सर्व ज्या गावात प्रत्येक गावात संघटनेचं काम आहे काँग्रेस संघटनेचं काम आहे प्रत्येक गावात कार्यकर्ता आहे गावखेड्यापर्यंत लोकांपर्यंत कार्यकर्ता पोहोचला म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या आणि याच्यानंतरही विधानसभेत तसाही तीन ते चार आमदार नेहमी या जिल्ह्याने दिले मागच्या वेळेस पाच आघाडीतर्फे शिटा विधानसभेच्या काँग्रेसला होत्या त्या पाचपैकी तीन निवडून आल्या अमरावती दिवसा आणि भरपूर फक्त माझी सीट पाच सात हजाराने गेली आणि भाऊ जगतापची सीट गेली अशा पाचपैकी दोन शिटा गेल्या आणि ह्यावेळेस सहा सहा सीटा कमीत कमी सहा विधानसभा सहा आमदार या जिल्ह्यात काँग्रेसचे आहे दर्यापूरचे आमदार थेट अमरावती लोकसभा क्षेत्राचे खासदार झाले त्यामागे आपण सुद्धा खूप मेहनत केली आपला जो आहे काय सांगणार या मेहनत सर्वांचीच आहे पण एक जिल्हाध्यक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेल्या सात आठ वर्षाच्या आधी बळवंतरा मी काँग्रेसमध्ये आणलो पहिले जिल्हा परिषद निवडून आलो आणि नंतर जिल्हा परिषदचं सभापती केलं सभापती करताना ह्या गोष्टी आपल्या याच्यात होत्याच का ह्या बळवंतरांना आपल्याला आमदारकी लढवायची आहे आणि अडीच वर्षानंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका आल्या आपण कुठल्याच नेत्याच्या परिचित नसणारे बळवंतराव महाराष्ट्र लेवलवर इथेच मी यशोमती ताई आणि वीरेंद्र म्हणून दुपट्टा टाकला ह्याच जागेवर टाकला आणि इथेच बी फॉर्म दिला आमच्या नेते लोकांचा नाराजीचा सुर आला कवई साहेबांना देऊन द्या दे? तुम्ही तुमचं मोकळं करा राजेंद्र तुमच्या मधात उभे आहे ते मोकळं करा आणि गवई साहेबांना घेऊन वानकडे कुठले म्हटलं साहेब तुम्हाला काँग्रेसला एक आमदार देतो या त्या हिशोबाने आपण बळवंतरावना तिकीट दिली आणि बळवंतराव एकतीस हजार लोकांना निघले त्यानंतर निवडून आल्याबरोबर मी पहिल्याच सभेत पहिलाच जो अभिनंदन सभा होती त्या सभेत तिथेच डिक्लेअर केला समोरची सीट काँग्रेसची नाही आणि उमेदवार बळवंतरावांकडे आणि त्या हिशोबानं बळवंतरावचा संपर्क जिल्हा काँग्रेसच्या मा मार्फत बाकी नेत्या लोकांच्या मार्फत कार्यकर्त्याच्या मार्फत प्रत्येक गावात संपर्क आला आणि त्या हिशोबानं बळवंतरावांना लोकसभेची उमेदवारी आली आणि चांगल्या मतानं बळवंतराव दिली अमरावतीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अमरावती अमरावतीमध्ये सेलिब्रिटी जे कॉन्ट्रवर्सी आहे ते खूप जास्त होत राहते कधी जय श्रीराम बोलणं पडेगा तर कधी झुकेगा निस आला यावेळेस काय काय म्हणाला का आपण हा जो हा जो विषय आहे तुम्ही तुम्ही म्हटला विषय आहे जिल्ह्यासाठी सर्वे नाटक लोक इथं बसले आहेत सर्व नाटकेल कंपनी या जिल्ह्यात जमाल आहे एक आमचा आमदार वीस वर्षापासून नाटक करून राहिला गारुडीपणा करून राहिला आणि एक हे नवराबाई हे तिघाच आहे पूर्ण जिल्ह्याला सर्व आधीपासून जो काही नाटकेलपणा सुरू आहे कामं सोडून फक्त नाटक अमरावती जिल्ह्यातच नाही तर पुण्या महाराष्ट्रात यांची नाटकं सर्वांना कल्पना आहे तर सर्वांना कल्पना येऊन गेली काहीतरी वेगळंच काहीतरी डोक्यातून काळाचं वेगळंच काही बोलायचं आणि प्रसिद्धी मिळून घ्यायची ह्या हिशोबाने ह्या तिघाचे धंदे सुरू आहे आता लोकांच्या लक्षात या आमच्या मतदारसंघातला जो आहे आमदार त्याची नाटकं तर सगळ्या महाराष्ट्राला कल्पना आली उद्धव ठाकरे निवडून आणलं उद्धव ठाकरेंना मंत्री केलं आणि उद्धव ठाकरेने उद्धवसाहेब ठाकरेंना दोन मिनटे लावलेले सोळासाठी गुवाहाटीला गेला म्हणून ह्या पद्धतीचं ह्या मानसिकता या नेतेत आहे म्हणून आता लोकांच्या लक्षात आलं लोक आता त्यांना था थांबवणार एकाला थांबवलं आज दोघांना थांबवणार म्हणजे आता येणाऱ्या विधानसभे निवडणुकीला पण परिवर्तन हे नक्की आहे परिवर्तन अचलपूर मतदारसंघातही आहे आणि परिवर्तन बडण्यारा मतदारसंघ परिवर्तन चांगल्या तऱ्हेनं आठच्या आठवी ही सीटा विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या येईल आपण अमरावतीचे जिल्हाध्यक्ष आहात काय एक संदेश आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या जनतेला आपल्या मतदार बंधूंना राहणार आहे नाही जनतेला मायबाप जनतेला काय संदेश द्याचा संदेश नाही मी विनंती करू शकतो बा आणि सर्व ह्या जिल्ह्यातली जनता जिल्ह्यातली मायबाप जनता ही सर्व आधीपासून काँग्रेसच्या मागे राहिली आहे आणि गेल्या पंधरा वर्षापासून दोन हजार चौदामध्ये एवढी मोदी लाट असताना हा जिल्ह्यात काँग्रेसची जिल्हा परिषदे होती दोन तीन आमदारही होते बाजार समित्या होत्या खरेदी विक्रे होत्या बँके होटमध्येही हा जिल्हा काँग्रेससाठी कायम राहिला म्हणून मी लोकांचे धन्यवादच मानतो आणि नेहमीसाठी त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीच विधान देशमुख साहेब एक शेवटचा प्रश्न मागच्या वेळेला आपण अचलपूर विधानसभा क्षेत्रामधून आपण निवडणूक लढली होती यावेळेला निवडणूक लढायची तयारी आहे का नाही नाही गेल्या काही वर्षापासून माझं काम अचलपूर मतदारसंघातच आहे अचलपूर गाव माझं चांदूर बाजारमध्ये तरवेल आहे आणि सतत मी जनतेच्या संपर्कात असतो जनतेचे कामं करतो त्या कारण अचलपूर सोळाचा काही विषयच नाही अचलपूर माय माय बापा तिथला सर्व आमचे कार्यकर्ते हे ते सगळे ताकदीनं कामाला लागतात म्हणून ते मतदारसंघ म्हणजे असं बोलता येईल अचलपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आतापर्यंत जे नाटक चालू होते ते आले पण मागच्या वेळेस हे पैशाच्या भविष्यावर गारोडी आला पण ह्या वेळेस पैसे चालणार नाही अशी परिस्थिती मतदारसंघात आहे म्हणून एकतर्फी निवडणूक तिथे यावेळेस काँग्रेस निवडून येईल अशी मला आशा आहे